मावळातील ताज्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. वडगाव नगरपंचायतीतील यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक अतिशय चुरशीची व प्रतिष्ठेची होणार असून या पदासाठी 10 महिला इच्छुक असून उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अबोली ढोरे, सुनीता कुडे व वैशाली पंढरीनाथ ढोरे या तिघी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून इच्छुक असून भारतीय जनता पक्षाकडून सुप्रिया चव्हाण, सीमा भोसले, सुनंदा म्हाळसकर, सोनाली म्हाळसकर, सारिका भिलारे, राणी म्हाळसकर या तीव्र इच्छुक आहेत. तर मनसेकडून सायली म्हाळसकर या उमेदवारी मिळवण्याच्या शर्यतीत आहेत. तळेगाव आणि वडगाव या दोन शहरांना जोडणारा जुना रस्ता अरुंद असल्यानं या रस्त्यावर दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे वाहनचालक वैतागले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या प्रशासकीय मान्यतेमुळे या रस्त्याचं रुंदीकरण रखडलंय. दोन्ही बाजूंना रस्त्याचं रुंदीकरण झालं असलं तरी 110 मीटर लांबीच्या रस्त्याचं रुंदीकरण झाल्यास इथली वाहतूक कोंडीची समस्या सुटणार आहे. हा रस्ता 15 मीटर रुंद केला जाणार आहे. भामा आसखेड धरणातून 167 MLD पाणी आणण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं मावळातील नवलाख उंबरे इथं ब्रेक प्रेशर टँक म्हणजेच BPT उभारण्याचा खर्च 5 कोटींनी वाढला आहे. 7 कोटी 68 लाख रुपयांचं हे काम आता 12 कोटी 41 लाख रुपयांवर पोहोचलं आहे. वडगाव मावळ नगर परिषद निवडणुकीच्या प्रारूप मतदार यादीत दुबार नाव असलेल्या मतदारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यांना कोणत्या प्रभागात मतदान करायचं आहे याबाबत लेखी अर्ज रहिवासी पुराव्यासह 30 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत वडगाव नगरपंचायत कार्यालयात सादर करावेत, अशी सूचना प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रवीण निकम यांनी दिली आहे. वर्सुली इथं किराणा दुकानासमोर केवळ 10 रुपयांच्या किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीची घटना घडली आहे. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. देहूरोड परिसरात घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा मिळून सुमारे 2 लाखांचा ऐवज लंपास केला. ही घटना 27 ऑक्टोबर रोजी घडली. फिर्यादी प्रमोद काळे हे कुटुंबासह बाहेरगावी गेले असताना चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोकड चोरून चोरटे पसार झाले. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकात्मता दिनाचं औचित्य साधून देहूरोड पोलीस ठाणेतर्फे शुक्रवारी सकाळी रन फॉर युनिटी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. लोणावळा शहरात दिवाळीनिमित्त इच्छुक उमेदवारांनी बेकायदेशीरपणे लावलेले शुभेच्छा फलक काढण्यात आल्यामुळं शहरातील चौकांनी मोकळा श्वास घेतलाय. नगरपरिषदेच्या कारवाईचं नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी इंटरनेटचा व सोशल मीडियाचा वापर जरूर करा, असं आवाहन लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी केलं. सायबर साक्षरता विषयावरील वार्तालापात ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC अनिवार्य करण्यात आली असून त्यासाठी अंतिम तारीख 18 नोव्हेंबर आहे. त्यामुळं eKYC करण्यासाठी लाभार्थी महिलांची सध्या धावपळ सुरू आहे.